कर्जत तालुक्यातील जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी दिवसभरात कर्जत तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते माननीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कर्जत शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडला. प्रत्येक रविवारी सुरू असलेली ही मालिका अशीच सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून लोकांचा ओढा जनसंपर्क कार्यालयात वाढतो आहे. विशेष बाब म्हणजे यामध्ये तरुणांची संख्या अधिक आहे, त्यामुळे तरुणाईला आकर्षित करण्यात सुधाकर भाऊ घारे यशस्वी होत आहेत, असे चित्र सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात दिसत आहे. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.